मित्रांनो, फायनली निघतो ओमकारेश्वरसाठी आणि आज रिपब्लिक डे पण आहे, सो आपण ते पण सेलिब्रेट करणार आहोत. अजून पण थंडी वाजते. 9 वाजलेत मित्रांनो, 9 की 9:30 वाजलेत, तरी पण थंडी वाजते. एवढी लेन दिले आहे तरी पण त्यांना ओव्हरटेक करायचं, ते पण टर्निंगला. इंदोरमधून जे लोक व्हिडिओ बघत असेल आणि उज्जैनमधून, मी त्यांना एक रिक्वेस्ट करतो की रोडवरती आहेत ना छोटे छोटे प्राणी आहेत, त्यांच्याकडे पण लक्ष द्या. एक ना एक कुत्र्याची तरी डेड बॉडी भेटते रोडला. लोड केवढा भरलाय बघा. अरे निघा, आम्हाला पण जाऊ द्या. ते ना ओमकारेश्वरला नर्मदा रिव्हर आहे, तिकडे जाऊया, बोटिंग करायचं आपल्याला. हा ओमकारेश्वर डॅम आहे, ते कावेरी नदी आहे, ते संगम झालाय नदीचा. मित्रांनो, आता आपण उज्जैनमधून निघतोय. 2 दिवस स्टेला होतो आपण इथून. हॉटेलच्या जवळच मंदिर आहे, त्यामुळे आम्हाला काही जास्त फिरायला नाही लागलं इथे तिथे. आता आपण जाणार आहोत ओमकारेश्वर. इथून ओमकारेश्वर 140 किलोमीटर आहे आणि आज रिपब्लिक डे पण आहे, ते पण सेलिब्रेट करणार आहोत. या ओमकारेश्वर साईडला कसा रिपब्लिक डे साजरा केला जातो. हॉटेलचं मंदिर इकडेच आहे आणि हॉटेल शिवम पॅलेसला स्टे केला होता 2 दिवसासाठी. तर निघूया आपण ओमकारेश्वरसाठी. तो रिपब्लिक डे पण आहे, इंडिपेंडंट राईड पण होऊन जाईल. राईट मित्रांनो, उज्जैनला बाय बाय करूया. उज्जैनला टाटा बाय बाय. आता ओमकारेश्वरला भेटू डायरेक्ट. क्लायमेट एकदम थंड होता मित्रांनो 2 दिवस. रिॲक्शन 2 दिवस इथे मजा आली. 2 दिवस पण कमी पडतात मित्रांनो. ट्रॅफिक पण आहे, ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक. ऑलराईट मित्रांनो, सकाळ सकाळी ट्रॅफिक पण गेट आहे, बघू शकता. जे मंत्री येतात तेथून सोडतात. 26 जानेवारीची तयारी चालू आहे. मे बी रोड पूर्ण ब्लॉक करत आहे.
आपला नशीब एवढं चांगलं आहे, आपण मध्य प्रदेशमध्ये 26 जानेवारी सेलिब्रेट करतोय. अजून पण थंडी वाजते. 9 वाजलेत मित्रांनो, 9 की 9:30 वाजलेत, तरी पण थंडी वाजते. आणि जर तुम्ही उज्जैनला येत असाल तर तुम्हाला भस्म आरती पाहिजे असेल तर 2-3 महिना अगोदरच बुकिंग करा. इथे ऑफलाईन पण भेटते, पण ऑफलाईन खूप कॉस्टली पडते. मित्रांनो, इथे टी ब्रेक घेतलेला, नाश्ता पण केला. आता निघतोय इंदोरसाठी. इथून 130 किलोमीटर आहे. अजून 3 तास दाखवतोय आपल्याला. चला निघूया. एक नवीन अँगल मी ॲड केला आहे, सो त्याचे पण फुटेज तुम्हाला बघायला भेटतील. लेफ्ट मारायचं आहे तर आपल्याला.
You are on the best route. You should reach your destination by 1:27 p.m.
127.
Take the next left.
Indore 43 kilometre. आपण निघालेलो होतो ना मुंबईवरून. फर्स्ट टाईम एवढी मी गाडी चालवली आहे रात्री. आम्ही इथे 3 वाजता पोचलो आणि किलोमीटर पण काही कमी नव्हते, 700 किलोमीटर फर्स्ट टाईम. पंढरपूरला तर आपण गेलो होतो, ते पण आपण स्टे करूनच गेलेलो, पण ती मे बी 550 किलोमीटरची राईड होती आणि ही आपली पहिलीच 700 किलोमीटर. सो एक्सपिरियन्स चांगला होता. थोडं रस्त्यामध्ये स्पीड ब्रेकर जास्त होते, पण रोडचं कंडिशन चांगलं आहे इकडे मित्रांनो. वातावरण तर बघू शकता तुम्ही, एकदम हिरवागार झालेलं आहे. काय आहे? असं असतं, एवढी लेन दिले आहे तरी पण त्यांना ओव्हरटेक करायचं, ते पण टर्निंगला. आणि इंदोरमधून जे लोक व्हिडिओ बघत असेल आणि उज्जैनमधून, मी त्यांना एक रिक्वेस्ट करतो की रोडवरती आहेत ना छोटे छोटे प्राणी आहेत, त्यांच्याकडे पण लक्ष द्या थोडं. कारण की मी बघतोय कालपासून, 2 दिवसापासून बघतोय ना, एक कुत्र्याची तरी डेड बॉडी भेटते रोडला. सो त्यांची पण जरा काळजी घ्या. बघा तुमच्या हातामध्ये आहे सर्व काय. सो प्लीज एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला सर्व जे पण कोण रायडर असतील बाईकमध्ये असू दे, कारमध्ये असू दे, सो त्यांना एक रिक्वेस्ट आहे की असे जे लेन असतात ना छोटे छोटे, त्यावरती जरा स्पीड कमी ठेवा. कंट्रोल आपल्या हातात आहे. बघा, असं प्राणीमध्ये येऊ शकतात. तर ती गाय अचानक मध्ये आली असते. आता आपण स्पीडमध्ये असते तर आपला एक अपघात झाला असता. सो ते वाचवा तुम्ही, जेणेकरून त्यांचा पण जीव वाचेल आणि आपल्या पण जीवाला धोका नाही होणार. आम्हाला गुगल देवताने हा रस्ता सजेस्ट केला आहे, सो आम्ही हा रस्ता घेऊन चाललेलो आहे. हा रस्ता डायरेक्ट हायवेला कनेक्ट होणार आहे पुढे. बघूया अजून किती टाईम ह्याच रस्त्याने जावं लागतंय. बघा, हा हायवे आलाय. गुगल देवतावर भरोसा आहे. कधी कधी गुगल देवता बरोबर बोलतात आपल्याला, कधी कधी गंडवतात. पोरांनो, हे काय आहे? घरी जावा, घरी जावा.
Bye bye.
Tata, bye bye, bye bye. होय, लवकर लवकर फॉलो करा, शेअर करा, तुम्ही पण दिसाल. लोड केवढा भरलाय बघा. अरे निघा, आम्हाला पण जाऊ द्या. सिंगल लेन आहे.
त्याच्या हातात राहू दे, नंतरला बांधायला.
हे बॉक्स पडला. असे लहान लहान पोरं भेटतात, खुश होतात ते पण.
They tell me that I'm never gonna make it. They want me to do something that could make sense. They hate when I keep dreaming I'll be famous. But I don't give a fuck, I'ma Keep chasing. I got all this potential that's deep inside of me, but they hate when you're successful 'cause they try to be. They sit there being judgmental because you're trying things, and they just want you to settle and do the right thing. So get a good job, don't slack off. Wake up every morning, make a good impression on your boss. Don't do anything that I wouldn't do. And when you're making money, make sure you don't spend it too soon. <laughs>
तर मित्रांनो फायनली पोचलो आहे ओमकारेश्वरला. सो आता इथून हॉटेल आहे, 1 किलोमीटरच आहे. मे बी 2:30 वाजले असतील, आरामातच आलो. सो लवकर चेक इन करूया. ट्रॅफिक पण आहे इकडे. बाई इथे एवढे ट्रॅफिक झाले आणि हा रॉंग वेने येतोय. आता काय बोलायचं काका, समजावायला काय यार. 300 मीटर आहे, 300 मीटर आहे. तर मित्रांनो फायनली फ्रेश झालो आहे. आज आहे ना 26 जानेवारी असल्यामुळे इथे खूप ट्रॅफिक आहे आणि खूप गर्दी आहे, त्यामुळे आज ना आम्ही दर्शन घेणार आहोत. उद्या मॉर्निंगला जाणार आहोत. आता इथे मार्केट फिरणार आहोत आणि पहिला तर आधी जाऊन जेवणार आहोत. तर मित्रांनो आता नर्मदा नदीवरती आलो आहे. सो आता बोटिंग करूया आपण. काय बोलतो KD? Boating private VIP
Private VIP एकदम VIP boating.
VIP VIP. तर मित्रांनो फायनली बोट चालू झालेली आहे. नवीन एक्सपिरियन्स. पाठी दोघं आहेत तिथे, मी पुढे बसलोय व्ह्यूसाठी. बघू शकता मंदिर पूर्ण असा राऊंड आहे, तो फिरणार आहोत. इकडे समोर मंदिर आहे. हा ओमकारेश्वर डॅम आहे, इथे कावेरी नदी आहे, इथे संगम झाला आहे नदीचा. तर आपण परत परतीच्या प्रवासाला जातोय.
तर कसं वाटतंय बोटिंग करून? एकदम भारी मजा आली.
मजा आली, मजा आली, खूप मजा आली.
मस्त आहे पण क्लीन आहे.
खूप व्हिडिओ काढले आणि खूप बोला ना, एक्साइटमेंट आहे ना, अजून संपत नाही.
हा.
अजून इकडे जाऊ
आणि कोणाला अलाउड नव्हतं पुढे बसायला, पण आम्ही VIP करून गेलेलो.
VIP करून येऊ.
सो पुढे भेटला बसायला, मस्त मजा आली. तर या ब्लॉगमध्ये आहे ना उज्जैनवरून ओमकारेश्वरचा प्रवास आणि ओमकारेश्वर ते येऊन बोटिंग केली. आणि आता दर्शन आपण उद्या घेणार आहोत, कारण की आजच लाईन खूप होते, त्यामुळे अर्धे <laughs> अनाउन्समेंट तर एकदम असं झालेलं आहे की खूपच गर्दी होती, 5 तास लाईनमध्ये उभे राहा आणि जर राहिले तरी पण त्यांना दर्शन भेटणार नव्हतं.
अनाऊन्समेंट काय केले ते सांग ना. असा फिरव. भारी अनाउन्समेंट. 5 तास आहे.
सो अर्धी पब्लिक तर रिटर्न गेले, त्यामुळे आम्ही उद्या मॉर्निंगला लवकर जाणार आहोत. आणि हा ब्लॉग खूपच मोठा झाला आहे, तर हा ब्लॉग इथेच एंड करूया. पुढे जे दर्शन असेल तर तो नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल तुम्हाला.
हो तो
तर मित्रांनो, हा ब्लॉग आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि
लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अजूनही ब्लॉगमध्ये 3 चेहरे अजून दिसणार आहेत, 2 चेहरे, 3 नाही <laughs> तिसरा विषय.
तिसरा तिसरा तूच आहे.
सो चलो, हा बघा हा हॉटेल आहे, ह्या हॉटेलला स्टेला
ॲडव्हेंचर आणले काय? 250 आहे काय?
हे बघ ना, दोघं तिघं जण आले.
थांबलो आपण. सो बायकर्स पण आलेले आहेत तिथे.
भारी ना.
ॲडव्हेंचर आणि 2 स्पोर्ट्स बाईक, ॲडव्हेंचर बाईक.
दोन ॲडव्हेंचर आहेत, दोन ड्यूक आहेत.